फिरले मागे आणि मी बघितलं, माझ्या पप्पांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. तर मी त्या दिवशी माझ्या स्कूलच्या वॉशरूममध्ये जाऊन खूप रडले होते. मला अशी इच्छाच मेली होती त्या स्कूलमध्ये परत जायची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा माझ्या चॅनलमध्ये. मी आहे संतोषी आणि आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे. आज मी failure ह्याच्याबद्दल बोलणार आहे, सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. दोन दिवसा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता आणि फिलिंग लॉस्टबद्दल. त्याच्यानंतर काही लोकांचे कमेंट्स आलेत, काही लोकांनी व्हॉट्सॲपवर मेसेज टाकले. तर एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे failure. आणि मी म्हटलं चला मग नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवूया फेलियरवर, कारण माझी एक फ्रेंड होती, ती मला म्हणत होती की कित्येक वर्ष झाली ती काही ना काही गोष्ट असं ट्राय करते आणि तिला सतत असं वाटतं की ती फेल होत आहे. दहा वर्षांपासून ती भरपूर काय ट्राय करते आणि मी तिला पर्सनली ओळखते. आणि अजून एक आहे जी सध्या कॉलेजमध्ये आहे आणि तीसुद्धा असं फील करते की तिला असं वाटतं की ती तिचं बेस्ट नाही करत आहे, कारण जे दुसरे अचीव करत आहे ते तिला अचीव करता येत नाही आहे. तर ना मला सतत असं वाटतं की हे failure म्हणजे सगळ्यांसाठी खूप पर्सनल गोष्ट असते. सगळ्यांना असं वाटतं की त्यांनीच सक्सीड करावं, पण आपण नेहमी विसरतो की आपण जेव्हा सक्सीड होतो ना, तेव्हा दुसरं कोणतरी फेल होत असतं. मुळात मला तर हेच वाटतं की Success आणि failure हे फक्त आपल्या डोक्यामध्ये आहे आणि आपण Success आणि failure ह्याला न बघता आपली ओव्हरऑल प्रोग्रेस बघणं जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण मी माझ्या लाईफमध्ये ना एक असं सक्सेस अनुभवले जे फेलियरसारखंच वाटलं होतं मला. तर इथे ना मी माझी एक स्टोरी शेअर करणार आहे जी मी माझ्या पुस्तकात सुद्धा लिहिली आहे. ही स्टोरी ॲक्च्युली माझ्या लहानपणातली आहे. मी जेव्हा फिफ्थ स्टँडर्डमध्ये होते तेव्हा आम्ही नुकतंच शिफ्ट केलं होतं नवी मुंबईला. अगोदर आम्ही मुंबईला राहायचो आणि माझं चौथीपर्यंतचं शिक्षण मुंबईला गोवंडी एरियामध्ये झालं आहे. ते थोडं एक स्लम एरिया आहे असं बोलू शकतो. आणि तिकडचं स्कूलिंग जे झालं होतं आमचं, माझं आणि माझ्या बहिणीचं, तर ते इतकं चांगलं नव्हतं. कारण मी तिकडे नेहमी फर्स्ट यायचे, मी टॉप करायचे आणि पण मला पन्नास साठ टक्के पडायचे. त्यावेळेला ते इतकं डोकं नव्हतं मला की मला हे समजेल की रँकपेक्षा इम्पॉर्टंट पर्सेंटेज असणार. पण हे मला चांगलंच कळलं जेव्हा मी नवी मुंबईला शिफ्ट झाले आणि मला ॲडमिशन भेटत नव्हतं. माझ्या पप्पांनी खूप प्रयत्न केले आणि शेवटी मला एम जी एम स्कूलमध्ये ॲडमिशन भेटलं. आणि मला अजूनही आठवतो तो दिवस जेव्हा मी नेमकं फर्स्ट युनिट टेस्ट, फिफ्थ स्टँडर्डच्या फर्स्ट युनिट टेस्टमध्ये फेल झाले होते. ॲक्च्युली ना तो failure माझ्या लाईफचा, म्हणजे मला जेव्हापासून कळायला लागलं आहे ना तेव्हापासूनचं मला असं वाटतं की तो मी सगळ्यात पहिला failure बघितला आहे. आणि मला असं होतं की कारण मी फक्त टॉप केले आतापर्यंत, तर मला असं होतं की मी कशी फेल होऊ शकते. तर आहे ना, जेव्हा मी फेल झाले ना तेव्हा मी स्वतःलाच प्रश्न विचारायला लागले. मी लहान होते पण मला अजूनही आठवते, मला ती फिलिंग अजिबात आवडली नव्हती. आणि त्यात असं झालं की माझी जी क्लास टीचर होती त्यावेळेला, तिने अख्ख्या क्लाससमोर असं म्हटलं की संतोषी, तुझ्यामुळे माझ्या क्लासचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट नाही आला आहे. मला असं होतं की मी ऑलरेडी सॅड फील करत आहे, कोणालाच नाही आवडत फेल व्हायला मुळात, आणि त्यावर जर तुम्हाला असं काही ऐकायला भेटेल तर माझी अशी इच्छाच मेली होती त्या स्कूलमध्ये परत जायची. मला अजूनही आठवतं आहे की मी त्या दिवशी माझ्या स्कूलच्या वॉशरूममध्ये जाऊन खूप रडले होते. मला असं वाटत होतं की मला परत माझ्या फ्रेंड्सना, माझ्या टीचर्सना माझं तोंडच दाखवायचं नाही आहे. इनफॅक्ट मला घरी जायची पण इच्छा नव्हती. आणि मला माहिती आहे की जेव्हा आपण फेल होतो ना ते आपल्याला नाही आवडत, आणि स्पेशली आपल्याला सांगितलं नसतं की फेल होणं हा पार्ट ऑफ the process आहे, तर it's okay. स्कूल्समध्ये फेल होणं म्हणजे काहीतरी मोठा गुन्हा झाला असं सर्वांना वाटतं. लकीली माझे पेरेंट्स खूप अंडरस्टँडिंग आहेत आणि जेव्हा मी घरी गेले होते तेव्हा मी असं डिसाईड केलं होतं की आहे ना, मी फेल झाली असेल आज, पण मी स्वतःला असं I don't know ते कुठून आलं होतं, पण मला विश्वास होता की जर मी मेहनत घेतली तर मी नक्की टॉपसुद्धा करू शकते. या स्कूलमध्ये जी पहिली परीक्षा झाली आहे माझी त्याच्यामध्ये मी फेल झाली असेल, पण जेव्हा मी पासआउट होईन ह्या स्कूलमधून तेव्हा मी ह्या स्कूलची टॉपर असणार, हे मी ना स्वतः आतमध्ये असं ठरवलं होतं की हे मला करायचंच आहे करून. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, मी पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी मी कधीच टॉप नाही केलं. आणि शेवटी दहावीमध्ये जेव्हा आपले बोर्ड एक्झाम्स असतात तेव्हा मी त्या स्कूलमध्ये ॲक्च्युली टॉप केलं होतं. पण खरा ट्विस्ट तर इकडे आहे. मला असं वाटायचं ते सहा वर्ष पाचवी ते दहावी मला असं वाटायचं की जेव्हा मी टॉप करेन तेव्हा ना मी या जगातली सर्वात खुश व्यक्ती असणार असं मला वाटायचं. पण नेमकं जेव्हा मी टॉप केलं होतं तेव्हा मला असं वाटलं की ह्या जगातली मी सर्वात दुःखी व्यक्ती आहे. आणि ते ह्यासाठी कारण म्हणजे आत्ता मी त्या गोष्टींबद्दल विचार करते ना मला खूप हसायला येतं, कारण मला असं वाटतं की आपण कुठल्या गोष्टींमध्ये स्वतःला अडकून ठेवलं आहे की आपण एन्जॉयसुद्धा नाही करू शकत. आपलं जे विन आहे किंवा आपण जे काही अचीव्ह केलं आपण ते एन्जॉय पण करू शकत नाही, असं काय झालं आहे आपलं. तर असं झालं होतं की ज्या दिवशी माझा रिझल्ट होता बोर्डचा, माझ्या पप्पांना त्यावेळी ना भरपूर असे स्वप्न पडायचे. तर त्यांना एक स्वप्न पडलं होतं सकाळ सकाळी आणि ते असं होतं की मला माझ्या बहिणीपेक्षा कमी मार्क्स पडतील. म्हणजे माझी मोठी बहीण आहे ती माझ्यात अकरा महिनेच मोठी आहे, तर तिचा बोर्ड माझ्यात एक वर्ष अगोदर झालं होतं. जेव्हा पप्पांनी असं म्हटलं ना तर मी सगळं विसरले.
मी हे सुद्धा विसरले की टॉप करणं हे माझं स्वप्न होतं, पण आत्ता त्या क्षणाला माझं स्वप्न असं झालं की मला माझ्या बहिणीपेक्षा जास्त मार्क्स पाहिजेत. मी विसरून गेले. मी सहा पाच सहा वर्षांपासून ज्या गोष्टीच्या मागे होते ती ते मी त्या एका क्षणात विसरून गेले. जे नाईन्टी बॉर्न असतील त्यांना माहिती असेल की त्यावेळेला इंटरनेट कॅफेज असायचे आणि आपण आपल्या पेरेंट्ससोबत बोर्डचा निकाल बघायला कॅफेच्या बाहेर अशी रांग लावायचो. तर मी गेले होते आणि मला आठवते की त्या रांगेत उभे राहून आहे ना माझं तेच सतत होतं की मला दिदीपेक्षा जास्त मार्क्स पाहिजेत, मला दिदीपेक्षा जास्त मार्क्स पाहिजेत. आणि जेव्हा मग आमचा टर्न आला, आम्ही गेलो आणि जेव्हा रिझल्ट बघितला, माझ्या पप्पांनी सांगितलं की मला इतके इतके पर्सेंट पडले. मला नेमकं दिदीपेक्षा <laughs> दोन मार्क्स कमी पडले होते. मला लिटरली असं फील होत होतं की ह्या दुनियातली मी हरलेली मुलगी आहे. म्हणजे मी असं लाऊडली नव्हती बोलत, पण मी आतमध्ये मला माहिती आहे मी स्वतःला असं काय काय बोलत होते वाईट की मी लूजर आहे, मी failure आहे, मला काहीच जमत नाही. आणि ना मला लिटरली मी हे पण विचार करत नव्हते की नक्की आमच्या स्कूलचा टॉपर कोण असणार, कारण त्या मोमेंटला ना माझं पूर्ण फोकस पूर्ण फोकस फक्त ह्याच्यावर होता की दिदीपेक्षा जास्त मार्क्स पडलेत, दिदीपेक्षा कमी मार्क्स म्हणजे मी ऑलरेडी फेल झाली आहे. आणि जेव्हा मी स्कूलमध्ये गेले तेव्हा मला कळलं की मी ॲक्च्युली टॉपर आहे. मला चांगलंच आठवतं आहे की असं आमच्या स्कूलच्या बाहेरच एक स्वीट शॉप होतं, तर तिकडे जे माझे क्लासमेट्स आहेत ते स्वीट्स घेतात आहेत कारण ते पास झाले, सगळ्यांचं आपलं वेगळंच काहीतरी रिझन होतं. आणि आणि ते मला कॉंग्रॅच्युलेट करतात आहेत कारण मी टॉपर होते आणि मी सॅड होते. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट मला आता लिटरली हसायला येते ह्या गोष्टींचा विचार करून, पण त्या वेळेला ना मला काही सुचत नव्हतं. मला असं वाटत होतं की काय माहीत काहीतरी मोठा लॉस झाला आहे माझ्या लाईफचा. पण एक क्षण असा होता ज्यावेळी मी जेन्युअनली जेन्युअनली फील केलं की मी खरंच जिंकली आहे, मी खरंच टॉप केलं आहे. आणि तो क्षण तेव्हा होता जेव्हा मी बोर्डवर, कारण स्कूलमध्ये माझी हँडरायटिंग चांगली असल्यामुळे मी अशी थॉट्स ऑफ the day लिहायचे बोर्डवर, तर माझ्या टीचरने मला म्हटलं की बोर्डवर लिही फर्स्ट रँक संतोषी असं. तर जेव्हा मी लिहित होते ना फर्स्ट संतोषी हे हे लिहिण्यासाठी पण आहे ना मी खूप वाट बघितली होती, सहा वर्ष मी वाट बघितली होती की मला ते लिहायचं आहे. आणि जेव्हा मी लिहित होते आणि मी टर्न केला, मी फिरले मागे आणि मी बघितलं माझ्या पप्पांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. तर त्यावेळेला मला लिटरली असं फर्स्ट टाईम फील झालं की आपण किती मूर्ख आहोत. आणि आजही जेव्हा मला असं वाटतं ना की मी फेल होतीये, तर मला ना ती स्टोरी नेहमी इन्स्पायर करते. कारण आपण एक अशा जगात राहतो जिथे सतत आपल्याला कोणाला ना तरी प्रूव्ह करायचं आहे आणि आपण सतत एक कॉम्पिटिशन मोडमध्ये असतो. आणि मुळात म्हटलं तर ना Success आणि failure असं काही नसतंच, आपण ग्रो करतोय हे जास्त महत्त्वाचं आहे. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही फेल होत आहात तर मुळात हा कॉन्सेप्ट जो आहे ना डोक्यामधून काढून टाका, कारण तुम्हाला ते नेहमी फेल होणार. जर तुम्हाला आज असं फील होतं ना तर दहा वर्षानंतर, वीस वर्षानंतर पण तुम्हाला तेच फील होत राहणार. शिवाय तुम्ही हा विचार करा की प्रत्येक दिवस मी प्रोग्रेस करत आहे, कारण असं कधीच नसतं की आपण सेम व्यक्ती असतो. दहा वर्षानंतर आपल्यामध्ये खूप बदल घडलेला असतो, त्याच्यात अजून काही वर्षानंतर अजून बदल घडलेला असतो. रॅदर दॅन फोकसिंग ऑन me succeed करेन की मी फेल करेन, ह्याच्यावर फोकस करा की मी प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी शिकते आणि प्रत्येक दिवशी मी स्वतःला ग्रो करते, कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. फेल आणि सक्सेस हे फक्त लेबल्स आहेत आणि हे ह्या लेबलमध्ये जर आपण अडकून राहिलो ना तर आपण कधीच लाईफला एन्जॉय नाही करू शकणार. म्हणून लाईफला एन्जॉय करा, कारण ते अति महत्त्वाचं आहे. आणि शेवटी एवढंच म्हणेन की स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. Thank you.